महत्वाची बातमी पहा सतर्क भारत मार्शल टाइम्सवर. दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी आठ वाजता प्रकाश दिनकर जोरी, वय अठ्ठावीस वर्षे, व्यवसाय डिलिव्हरी बॉय, याच्यावर गंभीर खंडणीचा प्रकार घडला. सोशल मीडियावरून ओळखलेल्या मुलीने कात्रज चौकात भेटायला बोलावले. त्यानंतर बाईकवर जात असताना मुलीचे साथीदार राहुल शितोळे, ऋषिकेश सुरते आणि इतरांनी फिर्यादीला अडवले. धमकी देऊन येवलेवाडी येथे नेऊन अक्षय शेलार व त्याचे साथीदार यांनी शिवीगाळ मारहाण केली व पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची धमकी देऊन सत्तर हजार रुपयांची खंडणी मागितली. यापैकी दहा हजार रुपये रोख काढून घेतले गेले. फिर्यादीच्या तक्रारीवरून भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद झाला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाने तत्काळ शोधमोहीम राबवली. दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री तीन आरोपींना अटक करण्यात आली. प्रकरणातील विधी संघर्षित मुलीसुद्धा ताब्यात घेतली गेली. पुढील तपास सपोनी थोरात करीत आहेत. पोलीस प्रशासनाने आवाहन केले आहे की अशा प्रकारच्या घटनांबाबत त्वरित पोलिसांकडे माहिती द्यावी. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे आणि त्यांच्या पथकाने यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. आपण पाहतात Satark Bharat Marshal Times, Pune.